नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे कैदी आहेत यांची जे मुलाखत होत असते हे कशा पद्धतीने होते, म्हणजे किती दिवसानंतर आपण त्या ठिकाणी मुलाखत घेऊ शकतो. बघा, एखादी कैदी आहे, समजा उदाहरणार्थ त्याचं नाव घेऊ आपण संतोष. संतोष हा त्या ठिकाणी कैदी आहे, बरोबर. तर याची मुलाखत आपण किती दिवसानंतर घेऊ शकतो? तर बघा, उदाहरणार्थ एक आठवडा आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर हा एक आठवडा झाला, हा एक या ठिकाणी आठवडा झाला. तर उदाहरणार्थ तुम्ही उदाहरणार्थ तुम्ही सोमवारला मुलाखत घेतली. कोणत्या वारी घेतली? सोमवार. घेतली. तर या संपूर्ण आठवड्यामध्ये एक वेळा त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत घेऊ शकता. आता या ठिकाणी सोमवारी घेतल्यानंतर परत इथपर्यंत या ठिकाणी घेऊ शकता का तुम्ही, म्हणजे शनिवारपर्यंत घेऊ शकता का मुलाखत? नाही. आता एक दुसरं उदाहरण सांगतो. मग आता शनिवारी तुम्ही घेऊ शकत नाही, मग कोणत्या वारी घेऊ शकता? तर त्या ठिकाणी परत सोमवारी तुम्ही मुलाखत घेऊ शकता. आता याच्यामध्ये दुसरं एक उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ हा एक आठवडा आहे, मग या आठवड्यामधून तुम्ही गुरुवारी मुलाखत घेतली. कोणवारी घेतली? गुरुवारी. गुरुवारी घेतली मुलाखत. मग गुरुवारी घेतल्यानंतर तुमची पुढची जे मुलाखत असेल ते कोणत्या वारी येईल? ऑब्विसली आहे, आता शनिवार शनिवारी तर घेऊ नाही शकत तुम्ही, त्याच्यानंतर रविवार येतो, रविवारी तर सुट्टी राहते, त्याच्यानंतर कोणत्या वारी घेऊ शकता? सोमवारी. कोणत्या वारी घेऊ शकता? सोमवारी. म्हणजेच काय, हा या ठिकाणी आता रविवार आणि सोमवार. म्हणजेच या ठिकाणी हा जो तुमचा हप्ता आहे, एक आठवडा आहे, हा या ठिकाणी चेंज झालेला आहे, बदललेला आहे. म्हणून दुसऱ्या आठवड्यात, मग दुसऱ्या आठवड्यात आता सोमवारीच घेऊ शकता का? नाही, मंगळवारी घेऊ शकता, बुधवारी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी मुलाखत घेऊ शकता. आता याचे काय नियम आहे, मुलाखत घेण्याचे जे नियम आहे, हे नियम काय आहे? तर तो जो कैदी आहे त्या कैद्याच्या रक्ताच्या नात्यातील, काय रक्ताच्या नात्यातील त्या ठिकाणी नातेवाईक पाहिजे. मग आता रक्ताच्या नातेवाईक कोणकोणते येतात त्या ठिकाणी? आई वडील तर येतात, भाऊ बहीण पण येतात, त्याच्यानंतर आजी आजोबा हे पण येतात. म्हणजेच त्या ठिकाणी रक्ताच्या नात्यातले तुमचे नातेवाईक त्या ठिकाणी भेट भेट घेऊ शकतात. आता भेट घेण्यासाठी काय नियम आहे, म्हणजेच पात्रता काय आहे, जे डॉक्युमेंट वगैरे काय काय लागतात? तर जोही कोणी व्यक्ती आहे मुलाखत घेण्यासाठी, एखाद्या कैद्याची मुलाखत घेण्यासाठी एखादी व्यक्ती आला तर त्या व्यक्तीचे त्या ठिकाणी आधार कार्ड आधार कार्ड हे मागितलं जातं. आधार कार्डची झेरॉक्स आणि ओरिजिनल आधार कार्ड त्या ठिकाणी मागितलं जातं. त्याच्यानंतर मग तुमची त्या ठिकाणी मुलाखत दिली जाते. तर अशा पद्धतीनं कैद्याची मुलाखत हे होत असते.